तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, आपण आपल्या चॅनलवर एम एस एफ संदर्भात, महाराष्ट्र सुरक्षा बल संदर्भात नवीन नवीन माहिती व अपडेट या ठिकाणी घेत असतो. तर अशीच एक नवीन अपडेट या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे मित्रांनो, की ज्या संदर्भात बऱ्याचशा आपल्या मित्रांनी आपल्याला कमेंटच्या माध्यमाद्वारे सुद्धा त्याबद्दल विचारले होते. तर त्याचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो जसं की तुम्हाला माहितीच आहे, बॅच क्रमांक सहासष्टचे या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण झालेले आहे व त्यांच्या संदर्भातच एक नवीन माहिती या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. तर तीच माहिती तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. चला तर मग बघूया. तर जसं की मित्रांनो तुम्ही स्क्रीनवर सुद्धा या ठिकाणी बघू शकता, महामंडळाच्या चौदाशे अडतीस नवनियुक्त प्रशिक्षणार्थीचे प्रशिक्षण सत्र क्रमांक सहासष्ट हे राज्य राखीव पोलीस बल गटाचे महाराष्ट्र राज्यातील विविध नऊ प्रशिक्षण केंद्रात दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडले आहे. दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सदर प्रशिक्षण सत्राचा दीक्षांत संचलन समारंभ मोठ्या दिमाखात पार पडला आहे. म्हणजे मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, जे बॅच क्रमांक सहासष्टचे प्रशिक्षण या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. आता आता ज्या उमेदवारांना फक्त या ठिकाणी एकाच गोष्टीची या एका गोष्टीची जे उमेदवार वाट बघत आहे ते म्हणजे आता कर्तव्य. तर कर्तव्यासंदर्भातच या ठिकाणी एक माहिती आलेली आहे मित्रांनो, जे की तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या बॅच क्रमांक सहासष्टवरील सुरक्षा कर्मींनी नेमणूक स्वीकारण्यासाठी पत्ता वर्ल्ड ट्रेड सेंटर मुंबई येथे दिनांक एक चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पूर्ण गणवेशात सोबत आपले चरित्र पडताळणी प्रमाणपत्र किंवा अर्जाची पोचपावती, पॅन कार्ड, आधार कार्ड, एक फॅमिली फोटो व दोन फोटो, बँक पासबुक इत्यादी कागदपत्रे तीन प्रती सोबत घेऊन यावे. कार्यवाही पूर्ण होताच नेमणूक दिलेल्या ठिकाणी हजर राहणे आवश्यक आहे. आपणास नेमणूक दिल्यावर संबंधित ठिकाणी हजर झाला नाही तर आपणास नोकरीची गरज नाही असे समजून आपले नाव महामंडळाच्या प्रतीक्षाधीन यादीतून कायमस्वरूपी करणे कमी करण्यात येईल. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, बॅच क्रमांक सहासष्टवरील जे नवनियुक्त सुरक्षाकर्मी आहे त्यांना या ठिकाणी कर्तव्य देण्यासाठी बोलावत आहे, म्हणजे जॉईनिंगसाठी या ठिकाणी बोलवत आहे. तर एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो पूर्ण गणवेशात म्हणजे संपूर्ण युनिफॉर्ममध्ये या ठिकाणी हजर राहायचे आहे व त्यांनी सांगितलेले जे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे मित्रांनो ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचे आहे. तर आपले कॅरेक्टर सर्टिफिकेट, प्रमाणपत्र किंवा अर्जाची पोचपावती, जर कॅरेक्टर सर्टिफिकेट नसेल मित्रांनो तर त्यासाठी अप्लाय केलेला जो फॉर्म असतो तो सुद्धा तुम्ही आणू शकता. त्यासोबतच पॅन कार्ड, आधार कार्ड, एक फॅमिली फोटो व दोन स्वतःचे फोटो इत्यादी कागदपत्रे तीन प्रतीत म्हणजे प्रत्येकाचे तीन तीन झेरॉक्स या ठिकाणी आणायचे मित्रांनो.
तर हीच होती मित्रांनो आलेली अपडेट ज्याची तुम्ही वाट बघत होते. तर तुम्ही आता या ठिकाणी तुम्हाला ही माहिती समजली असेल. आणि मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, महामंडळामार्फत बॅच क्रमांक सहासष्टमध्ये नऊ विविध प्रशिक्षण केंद्रावर दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत पंचेचाळीस दिवसाचे मूलभूत प्रशिक्षण पूर्ण झालेले एकत्रित एकूण चौदाशे अडोतीस पुरुष प्रशिक्षणार्थीची गुणानुक्रमे गुणवत्ता यादी. म्हणजे मित्रांनो, च आता जी बॅच क्रमांक सहासष्टचे प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे, जवळजवळ टोटल चौदाशे अडोतीस उमेदवार या ठिकाणी होते, तर त्यांची या ठिकाणी गुणवत्ता यादीसुद्धा आलेली आहे, जसं की तुम्ही स्क्रीनवर सुद्धा या ठिकाणी बघू शकता. म्हणजे या ठिकाणी ही लिस्ट लागलेली आहे मित्रांनो, कोणाला किती मार्क पडले तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो, तुम्हाला ही पी डी एफ पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा, जेणेकरून या सर्व जे अपडेट असतात मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ स्वरूपामध्ये सर्व माहिती या ठिकाणी मिळून जाईल. तर ठीक आहे मित्रांनो, हीच माहिती तुम्हाला द्यायची होती. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट तुम्हाला या ठिकाणी सहज मिळेल. तर भेटूया नवीन माहिती आल्यानंतर, तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.